हिंगोलीमध्ये काळीज पिळवटून टाकणारी एक घटना घडली आहे. एका चौदा वर्षीय मुलाचा कूलरचा शॉक लागून दुर्दैवीपणे मृत्यू झाला. सदर घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तसेच संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील सुकळी खुर्द गावामध्ये ही घटना घडली आहे. मृत्यू झालेल्या मुलाचं नाव गणेश किल्लारी असं आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे सर्वत्र यावर उपाय शोधले जात आहे. व्यक्ती घरामध्ये कूलर, एसी अशा गोष्टींचा वापर करत आहेत. गणेश देखील घरामध्ये जास्त गरम होत असल्यामुळे कूलर लावण्यासाठी गेला. त्याने कूलरमध्ये पाणी ओतले आणि तितक्यात होत्याचं नव्हतं झालं. थंड हवा घेण्याची इच्छा असताना आपला जीव येईल याची त्याला पुसटशी देखील कल्पना नव्हती. कूलरमध्ये बिघाड असल्यामुळे त्याचा यात विजेचा जोरदार झटका बसला. शॉक लागल्यामुळे तो जमिनीवर कोसळला. मुलाचा आवाज ऐकून त्याच्या कुटुंबातील व्यक्ती धावत जाऊन त्याच्या जवळ गेल्या.